Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी बाहीची डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला बॅकनेक कशी बनवावी हे समजत असतं, पण ब्लाऊजनुसार किंवा साडीनुसार किंवा त्या डिझाईनला मॅच होणं अशा पद्धतीची बाही कशी बनवावी हे समजतच नाही. आपल्याला छान बाही बनवायची असते, युनिक लुकमधली बनवायची असते, पण ती आपल्याला खूप असं कधीतरी वाटतं की त्या ब्लाऊजला छान दिसेल का, ब्लाऊज छान होईल का, त्या साडीवरती मॅच होईल का. सो या सगळ्यांचे प्रश्नाचे उत्तर म्हणजे आजची बाही डिझाईन. खूप सुंदर अशी मी तुम्हाला बाही डिझाईन सांगणार आहे आणि नक्कीच या बाही डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि ह्या बाही डिझाईनचा सध्या खूप ट्रेंड चालू आहे, युनिक न्यू स्टाईलची अशी ही बाही डिझाईन आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला ह्या बाही डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी बाही डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊजची जी काही बाही आहे तर ती आपण इथे ऑलरेडी कटिंग करून घेतलेली आहे. तर बघा, हा आहे काठ जो आपण बाही डिझाईनसाठी यूज करणार आहोत. त्याचबरोबर इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींची बाहीची आपली इथे कटिंग करून झालेली आहे. तर सगळ्यात आधी आता मी तुम्हाला या बाहीचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी या बाहीची डिझाईनची कटिंग स्टिचिंग मार्किंग कशी करावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. तर बघा मग आता हा जो काही म्हणजे ही जी काही बाही आहे तर त्या बाहीची जी काही लांबी आहे ना, बाही लांबी, त्यामध्ये आपण अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड केलेलं आहे. तुमचीसुद्धा कितीही बाही असू द्या बाही लांबी, त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं. जर ते मार्जिन तुम्हाला कमी पडत असेल तर तुम्ही एक्स्ट्राचं पाव म्हणजे पाऊण पण घेऊ शकतात. तर बघा मग इथे बाही लांबी होती साडेनऊ, अर्धा इंच मार्जिन असं टोटल दहाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे बाहीची घडी आपण घेतलेली होती आठ, एक इंच कमी होतं तर ते सात झालेलं आहे. तीन इंचाची कॅप हाईट घेतलेली आहे आपण आणि अशा पद्धतीने मार्किंग करून ही बाही आपण इथे कटिंग करून घेतलेली आहे. आता सगळ्यात आधी जी काही बाही डिझाईनची मार्किंग आहे तर ती आपण अस्तरच्या बाहीवर इथे करून घेणार आहोत. तर बघा मग आता शक्यतो ही जी काही डिझाईन आहे ती ही मोठ्या बाहीवरच मॅच होणार आहे. आता काठ किती आहे त्यावर ते डिपेंड आहे. तर बघा मग एवढा काठ आहे आपला, साधारणतः मी तिथे मार्किंग करून घेतलेली आहे, थोडं फोल्डिंगमध्ये जाणार आहे, सो त्यामुळे टोटल मी तीनला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आता वरती आपल्याला दोन इंच मार्किंग करायची, म्हणजे तीनच्या वरती दोन इंचाची एक मार्किंग, इथून आडवं दीड इंच अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे. आणि इथे सुद्धा दीड म्हणजे आडवं दीड घेतलेलं आहे.
आणि ह्या पद्धतीने हा वरचा बॉक्स आपल्याला इथे आधी ड्रॉ करून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा ह्या पद्धतीने स्ट्रेट लाईन आपण इथे म्हणजे तिरकी स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून पुन्हा आपल्याला एक किंवा सव्वावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि बघा ह्या पद्धतीने हा ट्रायंगल आपल्याला इथे डायरेक्ट जॉईन करतच काढून घ्यायचा आहे. म्हणजे वरच्या शेपला हा ट्रायंगल आपण जॉईन केला. तीन इंच इथे सुद्धा मार्किंग दिलेली आहे बघा आणि ही लाईन आपण ड्रॉ करून घेतलेली आहे. आता ही जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली यावरच कटिंग करायचं आहे. तर बघा इथून इथपर्यंत कट करायचा आहे आणि त्यानंतर हा खालचा ट्रायंगल फक्त मध्ये किंचित जॉईंट ठेवलेला आहे आपण टीप मारूपर्यंत, म्हणजे तिथून जास्त हलणार नाही आणि जास्त स्प्रेड व्हायला नको यासाठी. ठीक आहे, इथपर्यंत नक्कीच लक्षात आलं असेल कशा पद्धतीने मार्किंग करायचे आणि कटिंग करायचे. आता ही बाही आपण स्टिच करायला सुरुवात करूयात. तर बघा मग सगळ्यात आधी काय करायचं आहे की जी काही बाही आहे ब्लाऊज पीसची तर ती आपल्याला बघा इथे सरळ ठेवून घ्यायची आहे आणि ती बाही ठेवल्यावर आपल्याला त्यावर ठेवायचं आहे आपण कटिंग केलेली अस्तरची बाही. ठीक आहे, आता सरळ कुठला आहे उलटं कुठलं आहे तर ते एकदा बाहीचं चेक करून घ्यायचं आहे मेन फॅब्रिकचं. पुन्हा सांगते, मेन फॅब्रिकची बाही सरळ ठेवायची, त्यावर अस्तरची बाही ठेवायची आहे. बघा या पद्धतीने इथे सेंटरला एक पिन लावते म्हणजे स्टिचिंग करणं सोपं जाईल. त्याचबरोबर वरचा जो काही शेप आहे तर तो बरोबर तीन आहे की नाही तर ते चेक पण करते आणि मार्किंग पण करून घेते. आता बघा इथून टीप मारायची आहे, साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवत इथून आलं की पुन्हा ह्या शेपला कडेकडेने टीप मारायची आहे आणि खालचा ट्रायंगल आणि वरचा शेप आपण जॉईंट ठेवलेला आहे थोडासा, म्हणजे आपल्याला स्टिच करताना तो जास्त स्प्रेड व्हायला नको यासाठी. आणि बघा मग ह्या पद्धतीने आपण बरोबर ह्या शेपला टीप मारून घेतलेली आहे. लगेचच आता आपण इथे बाहीच्या खालीसुद्धा टीप मारून घेऊयात, म्हणजे वरचा शेप आणि हा खालचा शेप दोन्हीही सोबतच फिनिशिंगसहित रेडी व्हावं यासाठी. तर खालच्या शेपला आपण पाव इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारली आणि एक्स्ट्राचं इथे जे काही आहे ना मेन फॅब्रिक तर ते कट करून घ्यायचं. त्यानंतर ह्या शेपमध्ये सुद्धा जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे बघा ह्या पद्धतीने. आणि आता टीप मारलेली आहे मग बरोबर थोडंसं मार्जिन आहेच तर कट करताना काटोकाट कट करायचं आहे. त्यानंतर ह्या शेपला आपल्याला जिथे कानाकोपरे आहेत ना तिथे द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही बाही सरळ करू तर ती व्यवस्थित फिनिशिंगसहित फोल्ड व्हावी, प्रॉपर असा त्याचा शेप यावा यासाठी. आणि ह्या पद्धतीने बघा आपण ही बाही इथे सरळ करून घेतलेली आहे. आता याचे कानाकोपरेसुद्धा आपल्याला व्यवस्थित प्रॉपर असे बाहेर काढायचे आहे बघा. आणि आता आपल्याला इथे द्यायची आहे दापटीप. तर सगळ्यात आधी हा जो काही वरचा शेप आहे ना तिथे दापटीप द्यायची आहे. तर बघा इथे दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा आतल्या बाहीचा जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपला हा जो काही शेप आहे किंवा हा जो काही आकार आहे त्याची फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंगसाठी खूप इम्पॉर्टंट ही टीप आहे, सो ही तुम्ही आठवणीने व्यवस्थित फॉलो करायची आहे.
तर बघा मग प्रॉपर असं इथे कडेकडेने मी टीप टाकून घेतलेली आहे, म्हणजेच दाब टीप. तर फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे, त्याचा शेपसुद्धा एकदम छान असा प्रॉपर परफेक्ट आला. त्यानंतर इथे खालच्या साईडला सुद्धा बाहीला आपल्याला दाबटीप द्यायची आहे आणि इथे सुद्धा सेम आतल्या अस्तरच्या बाहीचा कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घेतच आपल्याला दाबटीप द्यायची आहे. फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे. तर बघा प्रॉपर फिनिशिंग सहित आता वरच्या शेपला आणि खाली आपण दाबटीप देऊन घेतली. त्यानंतर बघा कडेकडेने मेन फॅब्रिक आणि अस्तर आपल्याला जोडून घ्यायचं आहे. हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे. फक्त जोडताना कुठे गोळा होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित बघा मी इथे हे जोडून घेतलेलं आहे. इथे किंचितसं सुटलं गेलेलं आहे वाटतं, तर मी थोडी पुन्हा एक टीप टाकते. तर तसं तुम्ही होऊ देऊ नका किंवा जर झालंच तर परत टीप टाकून घ्यायची. त्यानंतर इथे एक्स्ट्राचं कट करायचं आहे आणि परफेक्ट मापाची बाही आपल्याला इथे रेडी करायची आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. म्हणूनच मग ह्या पद्धतीने आपल्याला इथे हे सगळं व्यवस्थित कट करून परफेक्ट मापाची बाही रेडी करायची असते. आता इथपर्यंत आपलं रेडी झालेलं आहे. त्यानंतर काय करायचं, आता आपण जो काही काट घेतलेला आहे इथे तर तो आपला कसा किती बसतोय तर ते आपल्याला एकदा इथे चेक करायचं आहे. तर बघा तो मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि तिरकी इथे टीप टाकून घ्यायची आहे. म्हणजे तिरकी म्हणण्यापेक्षा व्ही शेपमध्ये आपला वरचा शेप आहे ना, सेम त्याच पद्धतीत एकसारखंच फोल्ड होईल याची काळजी घ्यायची. जर तुमच्याकडून एकसारखं फोल्ड होत नसेल तर मग तुम्ही काय करायचं, आधी टीप टाकून घ्यायची फोल्ड करून. आणि बघा ह्या शेपलासुद्धा ह्या पद्धतीनेच फोल्ड करायचं आहे, म्हणजे फिनिशिंग छान येते, शेप चेंज वगैरे होत नाही. हे बघा इथपर्यंत व्यवस्थित टीप टाकून घ्यायची आहे, खाली पुन्हा तिरकी आणि मग पुन्हा वरती टीप टाकायची आहे आपल्याला. तर हे व्यवस्थित फक्त काट प्रॉपर लागणं जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, आता एक्स्ट्राचं इथे कट करून घ्यायचं आहे आणि हे एक्स्ट्राचं कट झाल्यानंतर आपल्याला इथूनसुद्धा वरच्या साईडने टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे काट जॉईंट होईल आणि एक्स्ट्राचा काट आपल्याला इथे कट करता येईल या पद्धतीने. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा तो काट लावून घ्यायचा आहे. सेम मेथड आहे, लक्षात राहू द्या. आता इथे जे त्रिकोण आहे ना खालच्या साईडने बघा आता कट करताना झालेला आहे बरोबर, त्यावरच टीप मारून घेऊयात, म्हणजे काटसुद्धा आपला वेस्ट जायला नको यासाठी. आणि बरोबर एकसारखंच फोल्ड करायचं आहे. मी पुन्हा पुन्हा सांगते कारण बऱ्याचदा जर का तिरकं तुरकं झालं तर मग पूर्ण फिनिशिंग बिघडेल, सो तसं होऊ नये यासाठी. तर बघा मग इथे प्रॉपर फिनिशिंग सहित लावल्यानंतर एक्स्ट्राचा कट करायचा आहे. पुन्हा दुसऱ्या साईडने आपल्याला एक टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे तो काट व्यवस्थित दोन्ही साईडने पॅक होतो. एवढंच नाही तर वरच्या साईडने सुद्धा बाहीला आपल्याला टीप टाकून तो काट पॅक करायचा असतो, म्हणजे एक्स्ट्राचा आपल्याला कट करता येईल आणि व्यवस्थित शेपमध्ये आपला तो काट दिसेल. हे बघा एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपण दोन्ही साईडने तो काट लावून घेतलेला आहे. आता तोच काट आपल्याला इथे खालच्या साईडने सुद्धा लावून घ्यायचा आहे. तर बघा ग्रीन कलरची बॉर्डर मी खाली घेतलेली आहे, तर व्यवस्थित थोडं थोडं पकडत काळजीपूर्वक आपल्याला इथे हा काट लावून घ्यायचा आहे.
आता हा काठ बघा इथपर्यंत लावलेला आहे. खालच्या साईडने सगळ्यात आधी टीप टाकलेली आहे बघा. आणि जो काही आपला ट्रायंगलचा खालचा शेप आहे ना, बरोबर तिथपर्यंतच आपल्याला तो काठ फोल्ड करायचा आहे आणि फोल्ड करून टीप टाकून घ्यायची आहे. म्हणूनच तुम्हाला आठवत असेल की आधी काठ किती आहे तर ते मोजूनच मी खाली मार्किंग केली होती. तर तीन इंचाला मार्किंग केली होती, म्हणजे पाव इकडे गेलं पाव तिकडे झालं आणि मग ते बरोबर आपल्याला जेवढा काठ हवा आहे ना तेवढंच ते आपलं रेडी झालेलं आहे. काठापेक्षा ते जास्त वरती घेऊ नका, नाहीतर मग काठ आपल्याला तिथपर्यंत पुरणारच नाही. तर किती काठ आहे त्यावर डिपेंड आहे की तुम्ही खालून किती मार्किंग करणार आहे. ठीक आहे, तर बघा ह्या पद्धतीने आपण ते व्यवस्थित खालच्या साईडला सुद्धा काठ लावला, साईडने सुद्धा टीप मारून घेऊयात आणि म्हणजे एक्स्ट्राचा काठ आपल्याला कट करता येईल आणि बाहीचा आकारसुद्धा व्यवस्थित यावा यासाठी. हे बघा, ठीक आहे. तर काठ एकदम प्रॉपर फिनिशिंगसहित आपण दोन्ही शेपच्या साईडने लावलेला आहे आणि खालच्या साईडने सुद्धा. जर तुमच्याकडे एवढा काठ अवेलेबल नसेल तर तुम्ही म्हणजे मोठा काठ असेल तर मग तो मध्यभागी कट करून सुद्धा अशी डिझाईन बनवू शकतात, किंवा जर का का साडीचा काठ छोटा असेल तर ही बाही डिझाईन तर सहजच त्यावर बनवू शका. फक्त एवढंच आहे की थोडासा एक्स्ट्राचा काठ लागेल. ठीक आहे. तर बघा आता कॅट काठसुद्धा आपल्याला बाजारामध्ये मॅचिंग मिळतात, सो मग तुम्ही तसे यूज करू शकता जर तुम्हाला साडीचा पुरत नसेल. पण जर शक्यतो तुमच्या ब्लाऊज पीसला दोन्ही साईडने छोटासा काठ असेल तर मग तुम्हाला पुरून जाईल. ठीक आहे. तर बघा मग ह्या साईडने आता मी एक लेस लावते दोन्ही साईडने. तर तुम्ही लावलीत किंवा नाही लावली तरीसुद्धा चालेल, तुमच्यावर डिपेंड आहे किंवा कस्टमरच्या चॉईसवर डिपेंड आहे. पण मी इथे एक गोल्डन लेस लावते म्हणजे अजूनच सुंदर असं बाहीला लूक यावं यासाठी. बघा फक्त कडेने लावलेली आहे आणि गोल्डनच केलेली आहे, कारण गोल्डन कशावरही मॅच होते इझिली त्यामुळे. आता बघा दोन्ही साईडने लावल्या, खालीसुद्धा आपल्याला इथेही लावून घ्यायची आहे. अजून एक महत्त्वाचं म्हणजे लेस जाड बारीक कशीही असो, शक्यतो लेसला डबल टिप देत चालायची. त्याचे दोन तीन फायदे आहे. लेस सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पॅक लागली जाते, लवकर खराब होत नाही, त्यानंतर फिनिशिंग व्यवस्थित येते आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे लेस तरंगल्यासारखी सुद्धा दिसत नाही. ठीक आहे, ह्या पद्धतीने व्यवस्थित लेस लावून घेतलेली आहे. मी डबल टिपसुद्धा इथे देऊन घेतलेली आहे. त्यानंतर इथे जॉईंट करायचं आहे, तर कारण की आपल्याला इथे जास्त स्प्रेड होण्याची गरज नाही आहे, त्यामुळे मी डायरेक्ट टिप टाकून ते व्यवस्थित पॅक करून घेते बघा. आणि आता हे पॅक झाल्यानंतर तिथे आपण एक गोल्डन बटन लावणार आहोत. तुम्ही सुई धाग्याने सुद्धा हे जॉईंट करू शकता किंवा इथे डायरेक्ट मी जशी टिप मारली तशीसुद्धा मारू शकता. ठीक आहे. तर बघा मग फायनली खूप सुंदर अशी आपली इथे ही बाही डिझाईन तयार झाली आहे. सेंटरला बघा इथे गोल्डन बटन लावलं आहे. तुम्ही रेड कलरचं ब्लाऊज पीसला मॅचिंग पण लावू शकता, ग्रीनही लावू शकतात, पण मी ते गोल्डन लावलं कारण गोल्डन कशावरही इझिली मॅच होतं, सो त्यामुळे. तर बघू शकतात किती सुंदर अशी बाही आपली इथे रेडी झालेली आहे. साईडने सुद्धा खूप सुंदर अशी गोल्डन लेस लावलेली आहे. इथला गॅपसुद्धा एकदम प्रॉपर तीन इंचच आहे. बाही जोडताना बरोबर शोल्डरपासून आपल्याला दीड पुढे आणि दीड मागे सोडून मग ही बाही जोडायची आहे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, सो तो लक्षात राहू द्या.
आणि बघा काठाचं पण मी सांगते, जर ब्लाऊज पीसला दोन्ही साईडनी काठ असेल तर तुम्हाला काठ इझिली पुरून जाईल. जर पुरत नसेल, मोठा काठ असेल तर मध्यभागी कट करू शकतात किंवा बाजारात मॅचिंग काठसुद्धा मिळतात. सो तुम्ही ह्या डिझाईनसाठी ते सुद्धा यूज करू शकतात. कारण की काय होईल की काठ यूज केल्याने खूप डिझायनर असं आपली बाही ब्लाऊज संपूर्ण तयार होणार आहे. कारण की ह्याच पॅटर्नमध्ये आपल्याला बॅकनेकची डिझाईनसुद्धा बनवता येते. सो त्याचा व्हिडिओसुद्धा मी याआधी टाकलेला आहे, तर लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. म्हणजे ही बाही डिझाईन आणि ती बॅकनेक डिझाईन दोन्हीही मॅच होतं आणि त्यामुळे ब्लाऊज खरंच खूप सुंदर न्यू स्टाईलचा एकदम छान असा डिझायनर दिसतो. सो अशी बाही डिझाईन आणि तसा बॅक पार्ट तुम्ही नक्की म्हणजे बॅकनेकची डिझाईन नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असं लूक येईल. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, तर बघा बाही लावल्यानंतर ह्या पद्धतीने लूक दिसणार आहे. मी मध्ये व्हाईट पेपर ठेवलेला आहे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की कुठला पार्ट आपला ओपन राहील आणि बाहीला कसं लूक येईल. ठीक आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे या बाही डिझाईनची कटिंग स्टिचिंग मी अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहजच बनवता यावी यासाठी. ठीक आहे, सो नक्की ट्राय करून बघा. चला मग आता भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.